भाजपचं धक्कातंत्र हा कायमच चर्चेचा विषय असतो. अगदी राष्ट्रपती पदाच्या उमेदवारीपासून ते विधानसभेच्या उमेदवारीपर्यंत भाजपचे श्रेष्ठी हे प्रस्थापितांना डावलण्याची आणि नवख्या चेहऱ्यांना संधी देण्याची रिस्क घेतात. याचा प्रत्यय आपल्याला नुकत्याच छत्तीसगड, राजस्थान आणि मध्य प्रदेश या राज्यांमध्ये मुख्यमंत्री निवडीवेळी आला होता. आता आगामी लोकसभा निवडणुकीमध्येही अनेक मतदारांमध्ये याच धक्कातंत्राची पुनरावृत्ती बघायला मिळू शकते. यात महाराष्ट्रातीलही काही प्रस्थापित खासदारांना भाजप घरी बसवणार असल्याचे संकेत हे वरिष्ठ पातळीवरील वर्तुळातून मिळत आहेत. तर महाराष्ट्रातील आगामी लोकसभा निवडणुकीसाठीची भाजपच्या संभाव्य उमेदवारांची यादी letsupp मराठीच्या हाती लागली आहे. पाहुयात या यादीमध्ये कोणकोणत्या खासदारांचा समावेश येते. भाजपनं उत्तर मध्य मुंबईचे विद्यमान खासदार Manoj Kotak यांचा पत्ता कट केलाय. त्यांच्याऐवजी घाटकोपर पूर्वचे आमदार Parag Shah हे उमेदवार असणार असल्याचं आता सांगण्यात येते. गतवेळी शिवसेनेच्या विरोधामुळे किरीट सोमय्या यांचं तिकीट कापून कोटक यांना देण्यात आलं होतं. मात्र आता सोमय्यांनी पुन्हा एकदा या जागेवरून शड्डू ठोकलाय. या दोघांच्या वादात Parag Shah यांना लोकसभेचं तिकीट मिळण्याची शक्यता आहे. दक्षिण मुंबई मतदारसंघाची जागा शिवसेना भाजपला सोडणार असल्याचं जवळपास आता निश्चित झाले. इथून विधानसभेचे विद्यमान अध्यक्ष Rahul Narvekar यांना उमेदवारी दिली जाणार आहे. Milind Devra यांना राज्यसभा दिल्याने ठाकरे गटाचे खासदार Arvind Sawant यांच्या विरोधात लढण्यासाठी शिंदे यांच्याकडे कोणताही चेहरा नाहीये. त्यामुळे नार्वेकर यांना इथून मैदानात उतरवलं जाणार आहे. त्यानंतर शिवसेनेच्या वाटेला आलेल्या मुंबई उत्तर पश्चिम मतदारसंघात खासदार Gajanan Kirtikar यांचाही पत्ता कट होणार आहे. वयोमान आणि तब्येतीमुळे त्यांना पुन्हा उमेदवारी देण्यासाठी शिंदेंनी नकार दिलाय. कीर्तिकर यांच्या जागी शिंदे यांच्या डोक्यात ठाकरे गटातील आमदार RavindraWaykar यांचं नाव आहे. वायकरांचा येत्या काही दिवसात शिवसेनेत प्रवेश होणार असल्याचं सुद्धा सांगितलं जाते. एकेकाळी Gajanan Kirtikar यांचे स्वीय सहाय्यक म्हणून काम करणाऱ्या वायकर यांना या मतदारसंघाचा कोपरानकोपरा तोंडपाठ आहे. याशिवाय धुळे लोकसभा मतदारसंघातून विद्यमान खासदार SubhashBhamre यांच्या उमेदवारीवरही काट मारण्यात आली आहे. या जागी आमदार Amrish Patel यांचे समर्थक माजी आमदार राजवर्धन कदमबांडे यांना उमेदवारी देण्यावर आता एकमत झाले. जळगाव लोकसभा मतदारसंघात खासदार Unmesh Patil यांच्याविषयी आमदारांनी नाराजी व्यक्त केल्याने त्यांच्या उमेदवारीवरही प्रश्नचिन्ह आहे. त्यामुळे या ठिकाणी चाळीसगावचे भाजपचे आमदार Mangesh Chavan यांच्या नावाची चाचपणी केली जाते. गिरीश महाजन यांचे समर्थक असलेले Mangesh Chavan यांना त्यांच्या सोयीचे निरीक्षक म्हणून प्रवीण दरेकर यांची नेमणूक करण्यात आली आहे. रावेर लोकसभा मतदारसंघाच्या खासदार Raksha Khadse यांचाही आता पत्ता कट होणार आहे. या ठिकाणी नुकतंच काँग्रेसमधून भाजपमध्ये आलेले माजी खासदार Ulhas Patil यांच्या कन्या Ketaki Patil यांना संधी दिली जाईल असं सांगण्यात येते. Ketaki Patil यांनीही रावेर लोकसभा मतदारसंघात काही दिवसांपूर्वी तयारी सुरू केली आहे. तर नुकतंच त्यांनी गाव तिथे संपर्क अभियान सुद्धा राबवलं होतं. या अभियानाला अपेक्षित प्रतिसादही मिळाल्याचा दावा त्यांनी केला होता. मात्र शेवटच्या क्षणी जर का एकनाथ खडसे यांचा भाजप प्रवेश झाला तर या जागेवर बदलाचे संकेत दिसून येतील.
आता अकोला मतदारसंघाचे खासदार आणि माजी केंद्रीय मंत्री Sanjay Dhotre यांना पुन्हा उमेदवारी मिळणार नाहीये. आरोग्याच्या समस्येमुळे त्यांना उमेदवारी दिली जाणार नाही आणि या जागेवर खामगावचे आमदार Akash Phundkar यांच्या नावावर शिक्कामोर्तब करण्यात आले. Akash Phundkar यांचे वडील Pandurang phundkar हे दोन वेळेस अकोल्याचे खासदार म्हणून निवडून आले होते. कुणबी मतांचा प्रभाव असल्याने Akash Phundkar हे दावेदार आहेत. त्यांच्या जागी माजी आमदार Dilip Sananda हे भाजपच्या वाटेवर असल्याने त्यांना खामगावमध्ये विधानसभेसाठी उमेदवारी मिळण्याची शक्यता आहे. याशिवाय नंदुरबार loksabha मतदारसंघातून विद्यमान खासदार Heena Gavit यांना पुन्हा संधी मिळेल का यावर सुद्धा सध्या मोठं प्रश्नचिन्ह आहे. गावित कुटुंबियांच्या एककल्ली कारभारावर सर्व पक्ष आमदारांनी नाराजी व्यक्त केली आहे. आमदारांच्या या नाराजीवर तोडगा निघाला नाही तर काँग्रेसचे माजी मंत्री Padmakar Valvi यांची मुलगी सीमा वळवी या प्रमुख दावेदार मानल्या जात आहेत. सीमा या काँग्रेसचे माजी मंत्री स्वरूप सिंग नाईक यांची सून आणि जिल्हा परिषदेच्या अध्यक्षाही आहेत. त्यांना जिल्ह्यातील सर्वच राजकीय पक्षांनी पाठिंबा दिलाय. आता ही सगळी नावं संभाव्य असली तरीही अखेरच्या क्षणी मात्र आपल्याला आणखी काही धक्कादायक चेहरे पाहायला मिळू शकतात. त्यामुळे या नावांव्यतिरिक्त आणखी कुणाचा पत्ता कट होऊ शकतो असं तुम्हाला वाटतं ते आम्हाला कॉमेंट करून नक्की सांगा. तसंच यांसारख्याच ताज्या राजकीय घडामोडी आणि त्यांचं विश्लेषण पाहण्यासाठी लेट्सअप मराठीला सर्वच सोशल मीडिया हँडलवरती फॉलो करायला विसरू नका आणि पाहत रहा letsupp marathi.